सगळे मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. साऊ हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय मनू, हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय. <laughs> सो बरेच दिवस झाले आपले काही लॉंग व्हिडिओ मी शूटच केलेले नाही आहेत, कारण हा आमचा गोंधळ मला व्हॉइस ओव्हर पण करायला देत नाही, म्हणून साधे व्लॉग पण शॉर्ट व्हिडिओ सुद्धा वेळेवर येत नाही असं होतंय. आणि या दोघींची कंटिन्यू मस्ती चालू आहे, कंटिन्यू, असं जराही शांत नाही येत दोघी. हिला हिचे लाड करायचे असतात जे सावीला अजिबात आवडत नाही. सावीला असं फक्त शांत निवांत मस्त खेळायला आवडत. हा हा हा, कळलं कळलं कळलं. सो यांची दिवसभर मस्ती चाललेली असते आणि अजून पण काही गोष्टी आहेत तर ते मी तुम्हाला निवांत पुण्याला गेल्यानंतर सांगते. सो आज शूट करूयात म्हटलं, कारण आज आम्ही सगळी फॅमिली मिळून कुठेतरी जाणार आहोत. तुम्हाला आता यांचा किती आवाज येतो आणि माझा किती आवाज येतोय माहीत नाही, पण आमच्या पोरी एकदम गोड गोड तयार झाल्यात. बघू सावड्या.
साव हाय कर, हाय हाय कर ना तिकडं, हाय कर ना.
<laughs> झालं. किती का लेकराला वसवस वसवस करून हाय करायला लावायचा. हा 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 हा. आणि कालपासून ना, काल हे आले, दाजी आलेत, त्याच्यामुळे मनू अजिबात बाहेर जात नाहीये. मनूचं असं चाललंय की मी इथंच बसेन, आईजवळच बसेन, आईच्याच पायाला धरून बसेल, कारण काकाची तिला खूप भीती वाटते है ना. मनू काका कसे बघतात ग? काका कसे बघतात? असे डोळे करतात काका, मग तुला भीती वाटते? आम्हाला काकाचीच खूप भीती वाटते. आणि आमची साऊ तर कोणालाच घाबरत नाही, म्हणजे कोणी कितीही डोळे बाहेर काढा, डोळे अक्षरशः बाहेर येतील, पण साऊ काय घाबरत नाही, ती मस्त हसत राहते. सो असं काहीतरी चाललेलं आहे. सो नुसता धिंगाणा चाललाय ह्यांचा. तर आज म्हणजे काल दाजी आलेत, तर दाजी ए आणि आई, पप्पा, भैया, ज्ञानू आम्ही सगळे मिळून कुठेतरी जाणार आहोत बाहेर. म्हटलं थोडंसं जसं होईल तसा व्लॉग शूट करते आणि तुमच्यासोबत शेअर करते. सो असंच कनेक्ट राहा.
आता बाहेर जाण्यासाठी आम्ही जेवढे एक्सायटेड होतो ना, तेवढं त्याच्यापेक्षा जास्त ह्या दोघी एक्सायटेड दिसत होत्या. म्हणजे सावी तर एकदमच खुश होती. आता तसं दरवेळी मी आणि ज्ञानू पुण्याहून येताना विचार करत असतो की चला आता आपण 7-8 दिवसासाठी तर साधारण जातोच, तर एक दिवस कुठेतरी बाहेर जाऊ, आई पप्पा भैया ह्यांना पण सगळ्यांना घेऊन जाऊ. आणि हे आणि दाजी असं पण असतील, पण ह्या दोघांचं पण काही एकत्र येत नाही, म्हणजे एक जण कोणीतरी सोडवायला येतं, एक जण घ्यायला येतं, त्याच्यामुळे ते पण जमत नाही. शिवाय भैयाचा जॉब आहेच, आईचं काहीतरी काम आहे हे असतं, पप्पाचं काहीतरी वेगळंच असतं, त्यामुळे ते प्लॅनच होत नाही. पण यावेळी ना आम्ही स्ट्रिक्टली असं म्हणलं होतं की नाही आता सगळ्यांनी जाऊयात, एक दिवसासाठी का होईना एक छोटीशी ट्रिप काढूयात. आणि शेवटी तो प्लॅन केला आणि तो सक्सेसफुलसुद्धा झाला.
म्हणा कुठे कुठे चाललो आपण?
बाहेर
वेरूळ.
खाली दिसत नाही.
अजून
कुठे?
12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर मंदिर,
भद्रामा घृष्णेश्वर. येता येता भद्रा मारुती.
शिवाजी महाराजांचं मूळ गाव वेरूळ, त्यांच्या गडीची जागा फक्त संरक्षित.
हा,
आता तिथं बांधकाम वगैरे काही दिसत नाही.
मी नाही गेले एवढे जवळ असून तिथे.
पण अशा गोष्टीकडं साधारणपणे लोकांचं दुर्लक्षच होतं, जायला पाहिजे.
हो ना. दौलताबादला एकदा गेलेली आहे, वेरूळला एकदा गेलेली आहे, पण भद्रा मारुतीला पण नाही आणि हे पण नाही.
आता पप्पांनी तर सांगितलंच की आम्ही कुठे जायला निघालो ते. त्या अगोदर छान प्रवासाची सुरुवात झाली होती. खरं तर इथे 5 ते 6 दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे, पण नेमका आज पाऊस नव्हता, थोडंसं ऊन होतं आणि त्याच्यामुळं ना आमचासुद्धा प्रवास छान चालू होता. त्यात मलासुद्धा त्रास होत नव्हता, कारण बाकीचे फ्रेश असले तरी माझा मूड काही ठीक नसतो, त्याच्यामुळं मलाही आज खरं तर त्रास होत नव्हता, त्यामुळं बरं वाटत होतं. समोर जो किल्ला दिसतो ना, तर तो आहे दौलताबाद किल्ला. आम्ही दुरूनच बघितला, पण तुमच्यासाठी ही एक क्लिप शूट केली. दुरून का होईना, पण म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. आता आतमध्ये जाणं काही पॉसिबल नव्हतं, कारण मग त्याच्यामध्येच आमचा एक दिवस गेला असता आणि जी काही आम्ही बाकी ठिकाणं ठरवली होती ना जाण्यासाठीची, तर ती राहून गेली असती. त्यामुळे म्हणले ह्यावेळी आपण थोडंसं दुरून बघूयात आणि याच्यानंतर कधीतरी आपण परत दौलताबाद किल्ल्याला सुद्धा जाऊयात. तर आता इथे गेलो होतो आम्ही भद्रा मारुतीला. आता इथे दर्शन घेतो आणि त्याच्यानंतर
घ्या ना.
जाताना घेऊन या पटकन, चला इकडून.
जाताना का खायला घ्यायचं का?
आता हे कसं आहे, लाईन आहे का काय?
हा,
डायरेक्ट तुम्ही भैयाच्या मागे चला, चला रे पटकन.
ही नो. हे बरं आहे, लाईन मध्ये उभा राहायचं नाही, काही नाही, लगेच दर्शन. हा, तू पाय पडली? तू जय बाप्पा केला? कसा केला? कसं केलं जय बाप्पा? ए साऊ, तू जय बाप्पा केला?
तर हे जे मंदिर आहे ना, तर ते वेरूळ आणि छत्रपती संभाजीनगरच्या मध्ये, म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून खूपच जवळ आहे. त्यामुळे आम्ही पटकन जाऊ शकलो आणि शिवाय गर्दी नव्हती, त्याच्यामुळे दर्शनही खूप छान झालं. आता दर्शन झाल्याच्या नंतर ना इथे ज्ञानूचं आणि दाजींचं फोटोशूट चालू होतं. सो सगळ्यांनी आम्ही फोटोज काढले, फॅमिली फोटोजसुद्धा काढले. या मंदिराची खासियत म्हणजे ना इथे झोपलेल्या अवस्थेत हनुमान आढळतात, त्याच्यामुळे मग म्हणजे तशी मूर्ती आहे झोपलेल्या अवस्थेत. तर तिथलं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग थोडंसं मामाचं चाललेलं की हां, ह्या दोघींसाठी आपण काहीतरी खायला घेऊयात. खरं तर ह्या दोघींसाठी घेण्यापेक्षा ना आम्हालाच प्रवासात काहीतरी चटरपटर खायचं होतं, म्हणून मग ते घ्यायला निघालो. आणि खरं तर ना इथला एक मजेशीर किस्सा मी तुम्हाला सांगते.
जो की खरं तर माझ्यासोबत नंतर घडला होता, पण मी पूर्ण व्लॉग शूट केल्यानंतर मी आत्ता तुम्हाला सांगू शकते. तर आम्ही गेलो होतो याच्यानंतर वेरूळला आणि तिथे आम्हाला सबस्क्रायबर भेटल्या. आता जे काही आम्ही खाऊ घेतला होता ना, ते आमचं चालत चालत असं चाललं होतं की हां, पिशवीतून काढणं आणि खाणं. आणि एरवी आम्ही कुठेही किंवा आपण कुठेही गेलो ना, तर असं चालता चालता कुठे आईस्क्रीम खाणं वगैरे ह्या गोष्टी चालू असतात. मला असं वाटतं हे खूप कॉमन आहे. पण तिथे गेलो आणि त्याच्यानंतर एक माझ्या आईच्या वयाच्याच एक काकू होत्या, तर त्या मला म्हणल्या की भक्ती, मी तुला पाहिलं होतं, दुरूनच पाहिलेलं खरं तर, त्याच्यामुळं मला काही तुला भेटता आलं नाही, पण तू ना आमच्याकडे म्हणजे कॅरी बॅगला पन्नी म्हणल्या त्या, तर पन्नीमधून काहीतरी काढून खात होतीस. बापरे, मला एवढं कसं तरी झालं होतं म्हणजे त्या टाईमला की बापरे, मला पन्नीतून काढून कोणीतरी काहीतरी खाताना बघितलं होतं असं कोणीतरी सांगते, म्हणजे ही आठवण ना माझ्यासाठी वेगळीच होती. आणि खरं तर हा किस्साच माझ्यासाठी एकदम वेगळा होता. यापुढे ठरवलं की नाही, मी कुठे असं येता जाता अजिबात इकडे तिकडे फिरता फिरता काही खाणार नाही. मला खरंच खूप वेगळं वाटत होतं. पण आता तुम्हीच सांगा, हे एकदम कॉमन आहे की नाही ते. बरं असो, चला. त्याच्यानंतर इथे आम्ही थोडीफार काहीतरी शॉपिंग करावी म्हटलं. शॉपिंग खरं तर करायची नव्हती, पण असंच भैयाचंच चाललं होतं की आपण पोरींसाठी काहीतरी घेऊयात का म्हणून तिकडे गेलो होतो. घरात सगळ्या गोष्टी असतात, खेळणी वगैरे हे ते, पण तरीसुद्धा त्याचं चाललेलं म्हणून आम्ही गेलो बघायला. पण शेवटी नानूनेही काही घेतलं नाही आणि मीही काही घेतलं नाही की एक्स्ट्राचं नको बाबा, अजून जास्तीचा पसारा, खरंच त्याची गरज पण नाही आहे त्याच्यामुळं. मग तिथे काहीच घेतलं नाही आणि त्याच्यानंतर मग पुढच्या प्रवासाला निघालो. बरं, तर आत्ता आम्ही आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूळ गावी. म्हणजे हे त्यांचं जन्मठिकाण जरी नसलं ना तरी हे त्यांचं मूळ गाव आहे. म्हणजे त्यांच्या अगोदरच्या ज्या पिढ्यात साधारण मालोजी राजे भोसलेंच्या अगोदरच्या, म्हणजे माझ्या माहितीस्तव तर त्या पिढ्या इथे राहत होत्या. आणि हेच ते गडीचं ठिकाण, बांधकाम जरी आत्ताचं असलं तरी ठिकाण मात्र ते, आणि हे आहे वेरूळमध्ये. मग तीच जी काही जागा आहे तर ती बघण्यासाठी ते आम्ही आलेलो.
ते विठोजी राजे भोसले हो, शिवाजी महाराजांचे गुरु होते. राहता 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 महाराष्ट्रात
तर खरं तर ही जागा मला पण माहीत नव्हती, पण आज पप्पामुळं मला कळाली. आणि काल मी शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केला तर त्याच्याखालीसुद्धा कमेंट्स होत्या की ही जागा नेमकी कुठे आहे म्हणून. तर ती आहे वेरूळला. आणि पप्पा म्हणले तसं बऱ्याचदा अशा गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं जे की एकदम चुकीचं आहे. तिथे थोडा वेळ थांबलो, त्याच्यानंतर ना आम्ही आलो होतो घृष्णेश्वराच्या मंदिरामध्ये. खूप मोठी रांग होती आणि त्याच्यामुळे खूप वेळ पण लागणार होता दर्शनाला. त्याच्यामुळे आमचं चालू होतं की बाहेरून दर्शन घ्यायचं की आतून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊन. पण मग शेवटी ठरवलं की नाही, आता इथपर्यंत आलोच आहेत तर थोडासा त्रास होईल, थोडा वेळ जाईल, पण आतमध्ये जाऊनच आपण दर्शन घेऊयात.
घेतले. साधारण 1 तास लाईन मध्ये आम्हाला उभं राहावं लागलेलं होतं. पोरींचे एकदम हाल झालेले आहेत. हा मनू, एवढी झाली. आम्हाला असं वाटलं की 5 मिनिटात होऊन जाईल, माहितच नाही, एवढी आयडियाच नाही की एवढी गर्दी असेल म्हणून. तर आता इथे काहीतरी थंड घेऊ म्हटलं. किती वाजले आई? 3 वाजले असतील. अजून जेवण वगैरे बाकी आहे आमचं. 3-4 सबस्क्रायबर्स पण भेटले, छान वाटलं त्यांनाही भेटून की चला इकडचे पण सबस्क्रायबर्स आहेत बाबा आपले.
चला गाडीकडे, गाडी पण
हा बॅग तिकडे थोडंसं थंड काहीतरी घेतलं.
तिथे घेऊन ना.
जेवण इथे जेवणासाठी आलोय, सगळेजण थांबले आणि माझ्या पोरीचं एकटीच गाणं चाललंय, हाथी राजा. हाती कुठे? हाती कुठे? हाती तिथे. वा, आणि हाती कसं करतो? तशा तशा करतो. अच्छा, एकटाच गाणं म्हणते.
पुढे जाऊन
आणि हे बघा काय चाललंय तुमचं, काय चाललंय? आ <laughs>
70ला ठीक आहे.
ए आई, एवढी डार्क ती चांगली वाटते. हा, थोडीशी लाईट मध्ये.
किंवा ती व्हाईट मध्ये त्याच्या खाली बघ ना, त्याच्या खाली कलर कलर.
हा, व्हाईटच हे घे ना थोडस. हे मनू,
सारखंच घ्या.
हिला आहे.
हा हा, ती छान आहे.
मनू खाली नको ठेवू.
काय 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 टोपी घालायची? टोपी.
कोण पाहिजे तिला?
मना मना हे बघ
हा? टोपी घालायची, टोपी घालायची, टोपी.
इकडे बघ. अरे
<laughs> कसं हसू येतं, कसं हसू येतं.
ए, ती नाही ठेवत.
जाऊ दे मग.
आता मनूचं काय चाललं होतं हे तर तुम्ही बघितलंच, म्हणजे तिला डार्क पिंक कलरचीच कॅप हवी होती आणि माझं असं चाललं होतं बेटा थोडंसं लाईट घे की ते नको घेऊ, पण तिला असं होतं की नाही ती नकोच आहे. मग आम्ही शेवटी तिथे ती कॅप घेतलीच नाही आणि पुढे जायला निघालो. म्हणजे इथे आम्ही आलो होतो एलोरा केव्ज बघण्यासाठी आणि घृष्णेश्वराच्या मंदिरामध्ये पण आमचं दर्शन खूप छान झालं. म्हणजे वेळ गेला पण आम्ही एकदम गाभाऱ्यातून दर्शन घेतलं, त्यामुळे छान वाटलं. पण त्यामुळं ना आम्हाला परत पुढे यायला उशीर झाला, साधारण 6 वगैरे झाले असतील आत्ता ह्या टायमिंगला. आणि जेवण उशिरा केल्यामुळं आम्हाला एकदम सुस्ती येत होती, सगळे निवांत तिथे बसले होते. आणि त्यानंतर मग इकडे लेण्या बघायला आलेलो, तर मग म्हटलं चला आई पप्पाचे थोडेसे फोटोज काढूयात, कारण त्यांचे असं काही फिरणं इकडे तिकडे जाणं होत नाही. व्हिडिओजमुळे बऱ्याचशा मेमरीज कलेक्ट होतात, पण तेवढ्या फोटोचं एक असतं ना आपलं की नाही यार फोटो पण आपण काढूयात, म्हणून मग ते सुद्धा आमचं चाललेलं होतं. त्याची तिकीट काढतात तोपर्यंत तिथे आम्ही काही फोटोज वगैरे काढले आणि मग पुढे निघालो.
मनस्वी, आज मामाचे नाईचे हाल आहेत.
झटपट.
होय भैयानी.
कोणाचे ओझे कोणाच्या खांद्यावर
भैया बरोबर आहे ना?
कोणाचे ओझे खांद्यावर.
कुणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे. हा.
ते चिडेचे.
म्हण्या एकदम बरोबर टायमिंगला आलोय आम्ही जरा इव्हिनिंगच्या वेळेला मस्त लेण्या बघायला, नाही तर पूर्ण उन्हात
त्याचं नाव आहे कैलास लेणी. ते कुठं आपलं तिकीट
नको.
फोटो व्हिडिओ नाही नाही, ते लांबपर्यंत घेऊ शकतो ना आपण सेल्फी ना, त्याच्यासाठी.
दिदे, मोबाईल मी धरतो आता.
काय? हा, <laughs> तू तिला पकड का?
50 रुपये.
ठीक आहे, चलो. वातावरण जरा बरं झालंय आता, नाही तर दुपारपासून पूर्ण उन्हात आम्ही एवढे थकून गेलेलो की बस.
मनी म्याव.
आता जेवण केलंय, तशी इच्छा नव्हती चालण्याची, पण आलोय तर म्हटलं चला लेण्या बघून जाऊ.
खांद्यावर बसते का? इथं बस, इथं याच्यावर. हा, बस ना.
बरं, आता सगळे ठिकाणं व्यवस्थित बघण्यापेक्षा ना आम्ही सगळी अशी फॅमिली एकत्र आहेत आणि असं कुठेतरी चाललो आहे हेच बघून खरं तर आम्हाला खूप छान वाटत होतं. तसं यांना आम्ही मिस करतोय, पण हे दोघंही असतील असं खूप कमी वेळेला होतं. कारण अगोदर सांगितल्याप्रमाणे एकतर दाजी असतात ते सोडवायला येतात किंवा मग हे घ्यायला येतात, हे असं काहीसं होतं. त्याच्यामुळे मग एकजण कोणीतरी नसतंच आणि त्यामुळे त्यांना मिस करत होतो आम्ही. ते असते तर फॅमिली कंप्लीट झाली असती. आता एलोरा केव्स बघण्यासाठी इथे आलेलो. मनूची आणि हिची सावीची काही कंडिशन नव्हती खरं तर, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला खूप छान सपोर्ट केला. म्हणजे दिवसभरामध्ये त्यांनी आम्हाला अजिबात त्रास दिला नाही आणि म्हणूनच खरं तर आमचं हे सगळं फिरणं शक्य झालेलं. नाहीतर कधीतरी होतंच असं की नाही आता मुलं त्रास देतील आणि ऊनच आहे पाऊसच आहे, हे थोडंसं चाललेलं असतं, तरीसुद्धा त्या आज खूप शांत होत्या. आता इथे सुद्धा काही सबस्क्रायबर भेटले, त्यांनी काही फोटोज काढले. सगळीकडे असं म्हणजे कुठे ना कुठे आपण गेलो की सबस्क्रायबर्स भेटत हे बघून भेटून खूप छान वाटतं. म्हणजे इतकं आपुलकीने सगळेजण बोलतात ना, हे बघूनच खूप छान वाटतं. लेण्या पाहिल्या, पूर्ण काय आमचं फिरणं झालं नाही, पण जेवढं होईल तेवढं आम्ही कव्हर केलं आणि त्याच्यानंतर मग घरी यायला निघालो.
चला आलोय आम्ही घरी आणि पहिले तर पोरींना जेवू घातलं, त्यांना झोपवलं, बॅग पॅक केली, कारण उद्या आम्हाला सकाळी सकाळी निघायचं आहे. साधारण 6-7च्या आसपास निघू म्हटलं, पण बघू आता कधी निघणं होते काय ते. आजचा दिवस खरंच खूप छान गेला. म्हणजे आम्ही पहिल्यांदा असं गेलो खरं तर फॅमिली असं कुठेतरी देवदर्शनाला म्हणा किंवा एक छोटीशी टूर म्हणा, पण खरंच छान दिवस गेला. यांना मिस केलं आहे कारण हेच नव्हते, त्यामुळे थोडंसं इनकम्प्लीट वाटत होतं, नाही तर पूर्ण फॅमिली कंप्लीट झाली असती. भैया आहे, सगळेजण होते, तर खरंच छान वाटलं. आणि तिथे सबस्क्रायबर्स पण भेटले काही, त्यांनाही भेटून छान वाटलं, दर्शनही छान झालं. एकंदरीत दिवसच आजचा चांगला होता असं म्हणायला हरकत नाही. सो असं आहे. उद्या पासून म्हणजे माझी तर खरंच जाण्याची अजिबातच इच्छा नाही आहे, कारण यावेळी मी 8 दिवस इतका आराम केला आहे. आराम इन the sense की आराम नाही केला आहे, म्हणजे इकडं तिकडं फिरलीच आहे. माझे 2-3 दिवस तर हॉस्पिटलमध्येच फेऱ्या मारण्यामध्ये गेले. आणि बऱ्याचशा जणांनी मला कमेंटसुद्धा केल्या होत्या की तू हे नाही केलं आहे काय, आम्हाला भेटायचं आहे वगैरे, भेट असं तसं. पण मला ते शक्यच नाही झालं, कारण ह्याच्यामध्येच माझा जास्त वेळ गेला, कारण मला ते काम कंप्लीट करायचं होतं. 1-2 दिवस आम्ही साडीच्या शॉपिंगसाठी, ड्रेसच्या शॉपिंगसाठी फिरलो. एकदा मला हेअरकट करायचा होता, त्याच्यासाठी बाहेर पडले. पण घरातलं असं काम म्हणा किंवा खाण्याशिवाय, झोपण्याशिवाय, मनूला खाऊ घालण्याशिवाय, अंघोळ घालण्याशिवाय मी काहीही कामाला हात लावलेला नाही आहे. त्यामुळे एकदम अशी मी निवांत माहेरपण एन्जॉय केले असं म्हणू शकता. सो उद्यापासून थोड्याशा गोष्टी जड जाणार आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे. सो बघू कसं काय होते. आज पण ना तिकडे दर्शनाला गेलो होतो. आल्याच्या नंतर असं झालं की एवढं थकलेलो, म्हणजे थकलो म्हणजे असं खूप असं थकल्यासारखं नाही, पण मनूला घेऊन घेऊन थोडंसं आम्हाला हात अवघडल्यासारखं हे ते झालं होतं. तरी पण मी काही, भैया काही, आई काही, मनू चालत चालत काही, असं सगळ्या गोष्टी आम्ही मॅनेज केलेल्या. आणि आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर घरी आलो आहेत. आईची डोकं दुखते म्हणत होती आणि आता तिचं चाललंय चकली बनवणं. का तर जावई बापूला फराळ काही जास्त खायला मिळालेलं नाही आहे, कारण मी तिकडं काही केलं नव्हतं. मी फक्त चिवडा आणि बेसनाचे लाडू असंच केलेलं, कारण नंतर आम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी इकडे यायचं होतं. त्याच्यामुळे म्हटलं तिकडे पण खायला कोणी नाही आहे तर कशाला बनवायचं असं. तर मग तिथे ते 2 दिवस होते, तेवढ्या वेळात काय त्यांना खाऊ घालायचं होतं सगळं तिला खाऊ घातलं आहे, पण तरी पण तिला असं कुठेतरी कमी वाटते, म्हणून मग आता तिचं चकली बनवणं चाललं आहे. ऑलरेडी तिनं शंकरपाळी, जामून आणि शेवाचे लाडू एवढं सगळं बनवून ठेवलेलं आहे. तर उद्या आम्हाला सकाळी निघायचं म्हणून तिची आत्ता ही सगळी घाई चाललेली. सो ती बनवती आता चकली. जेवण बाकी आमचं, मनूला झोपून घेतले आणि उद्या निघू मग पुण्यासाठी. बघू आता तिकडे गेल्याच्या नंतर कसं कसं काय काय शेअर करणं होते तुमच्यासोबत. इथं एवढा आराम केला आहे की पुढचं जाणं म्हणजे उद्याचं जाणं खरं तर नकोसं झालं आहे, पण तरी जावं तर लागणारच आहे आणि प्रत्येकासाठी हे थोडंसं अवघडच होतं. मनूने तर इतकं एन्जॉय केलं आहे, म्हणजे मनू आणि सावीने इतकी मस्ती केली आहे आणि आम्ही त्यांना ती भरपूर मस्ती करूसुद्धा दिली आहे. म्हणजे बऱ्याचदा ओरडणं हे ते हे ते सगळं चालूच असतं, पण तरीसुद्धा त्यांनी खूप मजा केली आहे. म्हणजे अशी एक झोपली आहे तर दुसरी तिला अजिबात झोपू नाही देणार, ती लगेच उठवायला जाणार. दुसरी झोपली आहे तर ही येणार की लगेच तिला उठवायला जाणार. आत्ता पण मनूला इकडे आणि सावीला तिकडे ठेवले नाही तर दोघी एका जागी अजिबात शांत राहत नाही. त्यांनी खूप गोंधळ केलेला आहे, त्यामुळे मनूला पण आणि सावीला पण तिकडे गेल्याच्या नंतर अजिबात करमणार नाही असं होईल थोडंसं. पण ठीक आहे, बघू कसं कसं काय होतं. मी तुमच्यासोबत शॉर्टमध्ये शेअर करते. लॉंग व्हिडिओचं काय झालं आहे, काय येत नाही आहेत हे सगळं आता मी तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर शेअर करते. कारण जसं म्हटलं की माझ्या हॉस्पिटलचे चक्र आहे ते चालू आहेत, म्हणून मग मी ते काही एवढं मनावर नाही घेतलं आणि पूर्णपणे मी तिथून येतानाच ठरवून आले होते की मला नाही तिथे काही जास्तीचं शूट करायचं, मला एन्जॉय करायचं आहे, आराम करायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी, म्हणून मग ते झालेलं थोडंसं असो. आता बाकी तिकडचे व्लॉग्स तर मी शेअर करेलच. ह्यांना पण अजिबात करमणार नाही इथे, पप्पाला झालं, आईला झालं. कारण दिवशी पप्पा एक दिवसच गेले होते गावाकडं, पण ते दुसऱ्या दिवशी लगेचच वापस आले, कारण त्यांना असं झालं की मनूचा सावीचा असा चेहरा दिसत होता, तर त्यांना रात्री पण झोप येत नव्हती. सो आता उद्यानंतर काय होईल माहीत नाही, तर असं आहे. सो एक लळा लागून जातो ना, 8-10 दिवस झाले तर काय होतं ना, पहिले 2-4 दिवस ह्या पोरी काय जात नाहीत त्यांच्याकडे, नंतर हळूहळू जशा जायला लागल्या तसं आमची निघण्याची वेळ येते, हे असं होऊन जातं. तर थोडंसं आमच्यासाठीही आणि त्यांच्यासाठी हे थोडंसं अवघड होणार आहे आता जाणं. ठीक आहे, असो. बाकी काही नाही, आजच्या पुरतं एवढंच. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.